स्वामींचा सर्वात मोठा आधार म्हणजे हा शब्दच आहे की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ एक वाक्य नसून तो एक शब्द आहे जो कोणत्याही संकटाला लढण्याचे बळ देतो. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही एकटे आहात तेव्हा हे वाक्य आठवा, स्वामींचे सामर्थ्य तुमच्या पाठीशी नेहमीच राहील. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. तुमचे काम प्रामाणिकपणे करा, फळ केव्हा द्यायचे हे स्वामी ठरवतील. त्यामुळे चिंतेपेक्षा कर्तव्यावर लक्ष केंद्रित करा. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्ग निघतो. आपल्या समस्या जितक्या मोठ्या नसतात तितके आपले विचार आपल्याला घाबरवतात. मन खंबीर ठेवा, यश नक्कीच मिळेल. संयम बाळगा, उत्तर वेळेतच मिळेल. काही गोष्टी वेळेवरच घडतात. काही करून किंवा चिंता करून परिस्थिती बदलत नाही. स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि शांत राहा. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या सुखात आनंद मानतात तेव्हा तुमच्या आयुष्यात आपोआप सुख यायला सुरुवात होते. खचू नका, वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. अशक्य ही शक्य करतील स्वामी. कोणाला फसवू नका, मी तुमची फसवणूक होऊ देणार नाही. स्वामी म्हणतात की फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्यानेही मनाला प्रचंड शांती मिळते आणि ऊर्जा सुद्धा मिळत असते. म्हणून हा मोटिवेशनल व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये दुःख सुख आणि चांगले वाईट कमेंट करत चला आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करून टाका. स्वामी समर्थांचे विचार हे केवळ भक्तीपुरते मर्यादित नसून ते मानसिक बळ आणि जगण्याची कला शिकवतात. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी स्वामी तुम्हाला नवनवीन रोजच्या रोज नवनवीन प्रेरणा देत असतात. स्वामी म्हणतात, संकट ही तुम्हाला संपवण्यासाठी नाही तर तुमच्यातील ताकद वाढवण्यासाठी येते. जेव्हा एखादी अडचण येईल तेव्हा घाबरण्यापेक्षा त्यातून मी कसा काय निघू शकतो असा विचार करावा. जे झुकत नाही ते टिकतात. जोपर्यंत तुझ्या स्वतःवर विश्वास नाही तोपर्यंत देवाचा तुझ्यावर विश्वास कसा बसेल? दुसऱ्यांच्या मतापेक्षा स्वतःच्या कष्टावर आणि क्षमतेवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास असेल तर तुम्ही शून्यातून विश्व निर्माण करू शकता.
जे गेले त्याचा विचार करू नकोस आणि जे येणार आहे त्याची चिंता करू नकोस. तू फक्त वर्तमान जग, मी तुझ्या सोबत आहे. केलेल्या चुकांचे ओझे घेऊन जगण्यापेक्षा आजचा दिवस कसा चांगला घालता येईल याच्याकडे लक्ष द्या. प्रत्येक ठिकाणी शब्दांनी उत्तर देण्यापेक्षा काही वेळा मौन धारण करणे श्रेष्ठ आहे, कारण काही उत्तरे काळच देत असतो. प्रत्येक वादात पडल्यापेक्षा आपल्या कामातून उत्तर देणे केव्हाही चांगले. गरिबांना मदत करणे आणि भुकेल्यांना अन्न देणे हीच माझ्या खरी माझी सेवा आहे. केवळ मंदिरात जाण्यापेक्षा गरजवंताला मदत करणे हा सर्वात मोठा धर्म आहे. तुमचे चांगले कर्मच तुमच्या प्रगतीला मार्ग सुकर करत असतात. अहंकार थोडा मीपणा जिथे संपतो तिथून स्वामीची कृपा सुरू होते. तू एक पाऊल पुढे टाक, मी तुला साथ द्यायला 10 पावले पुढे येईन. केवळ नशिबावर अवलंबून राहू नका, प्रयत्न करा. शांत राहून घेतलेला निर्णय नेहमीच योग्य ठरतो. रागात फक्त नुकसानच होते. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. लोक तेव्हाही बोलतात तेव्हा तुम्ही काही करत नाही आणि तेव्हाही बोलतात जेव्हा तुम्ही खूप काही करतात.